Navnath Ban, Bhajap पक्ष आजच्या या मोर्चाकडे नेमका कसा बघतो?
सौरभजी, महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला मोर्चा काढण्याचा अधिकार आहे, परंतु आजचा मोर्चा मराठी कशासाठी होता हा देखील प्रश्न आहे. कारण महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती आहे, हिंदीची सक्ती कुठेही नाही. उलट उद्धव ठाकरे सरकारमध्ये असताना रघुनाथ माशेलकरजी यांच्या अहवालानुसार तो उद्धवजी ठाकरे यांनी स्वीकारला, तो कॅबिनेटमध्ये ॲक्सेप्ट केला, त्याच्यावर उद्धव ठाकरे यांची सही देखील आहे, त्यांचे नेते देखील त्या समितीमध्ये होते. आणि मराठीची हिंदीची सक्ती महाराष्ट्रात पहिली ते बारावीपर्यंत असावी अशा पद्धतीचं उबाठा गटाचं धोरण होतं.
हम्म
हे असताना देखील उबाठा गट जर का हिंदी सक्तीच्या विरोधात मोर्चा काढत असेल तर याला काय म्हणायचं, कशा पद्धतीचा यू टर्न मारायचं हे तुम्हीच ठरवा. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठीचीच अस्मिता आहे, मराठीचा स्वाभिमान, मराठीचा झेंडा आणि मराठीचाच अजेंडा आहे. तुम्हाला आठवत असेल तर माय मराठीची सगळ्यात जास्त सेवा भारतीय
नवनाथ, एक एक प्रश्न माझ्याकडून आहे आपल्यासाठी. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर तुम्ही त्याचं थेट आणि पटकन उत्तर द्या. मुळात मीरा रोड मध्ये आजचा जो मोर्चा निघाला त्यानिमित्तानं आक्षेप काय आहे, तर व्यापाऱ्यांच्या मोर्चाला भाजपाची फूस होती, यावर बोलणार आहात तुम्ही? व्यापाऱ्यांच्या आडून राजकारण मराठीचं सुरू केलंय हा आक्षेप आहे, त्यावर उत्तर आहे?
भारतीय जनता पार्टी कुणाच्याही आडून किंवा व्यापाऱ्याच्या आडून राजकारण करण्याचं गरज नाही. भारतीय जनता पार्टीचा अजेंडा स्पष्ट आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी सक्ती असली पाहिजे, त्याबद्दल कुठलेही ऑब्जेक्शन नाही. आणि भारतीय जनता पार्टीने व्यापाऱ्यांना फूस लावली आणि त्यांनी अशा पद्धतीचा व्यापाऱ्यांचा मोर्चा काढला या आरोपामध्ये काही तथ्य नाही, त्याच्याबद्दल कोणाकडे काही पुरावे नाहीत. पुरावे असतील तर विधान भवनाचं अधिवेशन सुरू आहे, त्याबद्दलचं आपलं म्हणणं त्यांनी विधान भवनाच्या पटलावर मांडावं किंवा पुरावे असतील तर तसे सादर करावे. भारतीय जनता पार्टीची मराठीच्या बाबतीत अशी अतिशय स्पष्ट भूमिका आहे, ती म्हणजे महाराष्ट्रात मराठी सक्ती असली पाहिजे, मराठीलाच प्राधान्य महाराष्ट्रात दिला पाहिजे, याच्याबद्दल काहीही दुमत नाही.
बर
परंतु दुसऱ्या बाजूला मराठी सक्तीच्या नावावर जर का कोणी गुंडगिरी करत असेल, कोणी मारहाण करत असेल तर भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान अशा पद्धतीचं मारहाण करण्याची कुणालाही परवानगी देत नाही.
जी जी
त्यामुळं जर का कोणी मारहाण करत असेल तर ती देखील समर्थनीय नाही, ती देखील चुकीचीच आहे.
बिलकुल. मला पटकन Navnath Ban आपल्याकडून उत्तर हवंय. व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला, त्या व्यापाऱ्यांच्या मोर्चापासून भारतीय जनता पार्टीला स्वतःला दूर ठेवणं शक्य नव्हतं का? या मोर्चामध्ये उतरायची, या मोर्चाला समर्थन देण्याची आणि तसं दाखवण्याची गरज काय होती? ही चूक भाजपाच्या स्थानिक नेत्यांकडून झाली आहे का? Navnath Ban.
मी सुरुवातीलाच अतिशय स्पष्ट सांगितलं की भारतीय जनता पार्टीने तो मोर्चा काढला नव्हता. भारतीय जनता पार्टीची ना त्या मोर्चाला फूस होती. स्थानिक व्यापाऱ्यांनी तो मोर्चा काढला असेल आणि त्या व्यापाऱ्यांमध्ये काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी व्यापारी म्हणून सहभागी झाले असतील तर त्याच्याबद्दल मला कल्पना नाही. महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती आहे आणि मराठीचाच अभिमान महाराष्ट्रात जपला पाहिजे याबद्दल भारतीय जनता पार्टीची अतिशय स्पष्ट भूमिका आहे. आणि त्याचबरोबर सक्तीच्या नावाखाली कुठल्याही प्रकारची मारहाण करणं हे देखील आपल्या संविधानाच्या चौकटीमध्ये बसत नाही, त्यामुळे त्याचंही समर्थन भारतीय जनता पार्टी करत नाहीये, हे मी अगदी सुरुवातीला स्पष्ट करतो. मीरा भाईंदरमध्ये ज्या पद्धतीने मोर्चा काढला गेला, व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला का अजून कोणी काढला याबद्दल योग्य तो तपास पोलीस देखील करतील. त्याला आज उबाठा गटाने आणि मनसेने का उत्तर दिलं, कशा पद्धतीने मोर्चा काढलं याबद्दल त्यांची भूमिका ते स्पष्ट करतील. परंतु महाराष्ट्रातला कायदा आणि सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे. महाराष्ट्र ही साधू संत महंतांची परंपरा असलेली समृद्ध अशी परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे.
ठीक आहे. हम्म
आपण अनेक वर्ष इथं गुण्या गोविंदाने राहतो.
हम्म
महाराष्ट्र इथून पुढे देखील भाषिक सौहार्द बाळगत एकमेकांसोबत गुण्या गोविंदाने राहिला पाहिजे यासाठीच भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न आहे. महाराष्ट्राचे आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस देखील त्याच दिशेनं प्रयत्न करतायत. मला वाटतं महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राहिली पाहिजे, अशा पद्धतीचे भाषिक वाद होऊ नयेत यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे.
Navnath Ban यांना बोलायला लागेल या मुद्द्यावर. Navnath Ban यांच्याकडून उत्तर लागेल, कारण भारतीय जनता पार्टीच्याकडे गृह विभाग आहे आणि Navnath Ban यांच्यानंतर पुढचं खुलासेवार उत्तर आपल्याला तरुण शर्मांकडून घ्यायचं आहे. मला पटकन Navnath Ban याचा खुलासा करा. एकाला परवानगी दिली जाते, एकाला परवानगी नाकारली जाते, असं मुळात घडलंय का? दुसरा मुद्दा याच्यात पटकन याचाही खुलासा करायला हवा. भारतीय जनता पार्टी आंदोलनाच्या निमित्तानं अपपरभाव करते आहे का?
अजिबात नाही प्रसादजी, सकाळीच राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्रजी फडणवीस यांनी आपली भूमिका अतिशय स्पष्ट सांगितलेली आहे की मोर्चाला परवानगी दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मुद्द्यावर शांततापूर्व निषेध करण्याचा, मोर्चा करण्याचा आपल्याला प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आम्हाला याच रस्त्याने जायचं आहे, आम्हाला इथूनच जायचं, अशा पद्धती काही आग्रहाची भूमिका तिथल्या आंदोलकांनी घेतली. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या संदर्भामध्ये मोर्चाला परवानगी देण्याबद्दल थोडासा वाद झाला, परंतु गृह गृहमंत्र्यांनी तातडीनं पोलिसांना सांगितलं की मनसेला मोर्चा काढायचा असेल, उबाठा गटाला मोर्चा काढायचा असेल तर त्यांना मोर्चा काढू द्या, त्याबद्दल काही आक्षेप नाही.
हम्म
परंतु कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर ती मात्र पोलिसांनी त्याबद्दल काळजी घेतली पाहिजे. याबद्दल देवेंद्रजींनी त्यातल्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना चौकशीचे देखील आदेश दिलेले आहे की अशा पद्धतीने मोर्चाला परवानगी का दिली नाही. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची अतिशय स्पष्ट भूमिका आहे की मोर्चा काढायचा असेल तर त्याला काही हरकत नाही, परंतु मराठीच्या नावावर राजकीय झेंडे घेऊन, म्हणजे आज उबाठा गट आणि मनसे या दोघांनी राजकीय
ठीक आहे, ठीक आहे. हम्म हम्म
आज एकही राजकीय झेंडा त्या अख्ख्या मोर्चात नव्हता.
घेऊन मराठीच्या नावावर मोर्चे काढले होते. प्रताप सरनाईक हे मोर्चामध्ये सहभागी संदीप सर, संदीपजी मी बोलतोय, मी बोलणं झाल्यानंतर तुम्ही उत्तर द्या. प्रताप सरनाईक त्या मोर्चामध्ये आले होते.
झेंडा नव्हता एवढंच सांगतोय.
प्रताप सरनाईक मराठी आहेत का नाहीत? प्रताप सरनाईक, संदीपजी संदीपजी माझं ऐकून घ्या. प्रताप सरनाईक मराठी आहेत, प्रताप सरनाईक हे मराठीचे आमदार आहेत, प्रताप सरनाईक या राज्याचे मंत्री आहेत. ते मोर्चामध्ये आले असताना पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा कुठल्या मराठी मोर्चामध्ये दिली जाते? पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा राजकीय आहे का मराठीसाठीची आहे याचं उत्तर द्यावं.
नाही नाही, ती घोषणा चुकीचीच दिली गेली, त्याचं आम्ही समर्थनच नाही करत आहे.
आणि अशा पद्धतीनं एका राज्याच्या मंत्र्यावर बॉटल फेकण्याचा प्र या मोर्चामध्ये बॉटल प्रताप सरनाईकजी यांच्यावर बॉटल फेकण्याचा प्रयत्न जर का मोर्चात होत असेल तर त्याचा राजकीय अजेंडा स्पष्ट होतो. उबाठा गटाला जाणीवपूर्वक हा राजकीय मोर्चा करायचा होता. मनसेची भूमिका कदाचित मराठीसाठी असेल, परंतु उबाठा गट जाणीवपूर्वक याला राजकीय आंदोलन देत होता आणि पन्नास खोके एकदम ओके अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या जात होत्या.
ठीक आहे.
त्यामुळे हा मोर्चा मराठीचा होता का राजकीय होता याबद्दल शंका निर्माण होते.
शैलेश पांडेजी,
मित्रांना उबाठा गटाला सांगणार का की अशा पद्धतीचं पन्नास खोके एकदम ओके अशा पद्धतीच्या घोषणा तुम्ही मिरचा नाही नाही आम्ही पण मित्र आहोत निश्चितपणे.
तुम्ही पण आमचे मित्र आहात, जुने मित्र आहात, तुम्ही पण मित्र आहात आमचे. तुम्ही ऐकता का आमचं? प्रत्येक गोष्टीत ऐकता का नवनाथजी?
संदीपजी आम्ही देखील मित्र आम्ही देखील मित्र आहोत संदीपजी, आम्ही मित्र आहोत, परंतु
तुम्ही पण मित्र आहात. खूप गोष्टी सांगतो तुम्हाला, जी आर रद्द करा, तुम्ही ऐकलत का आमचं? तुम्ही कुठे शत्रू आहात आमचे?
नव्याने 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 तुमची जवळीक वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना सांगणार का की जरा पन्नास खोके एकदम ओके किंवा अशा पद्धतीचं मंत्र्यांवर बॉटल फेकणं योग्य नाहीये?
बघा, आमची भूमिका, आमची
Navnath Ban यांना हाच प्रश्न.
सौरभजी, मी सुरुवात आधी एक स्पष्ट करू शकतो की संदीप देशपांडे म्हणाले की मराठीला अभिजात दर्जा देऊन कोणी उपकार केला नाही. भारतीय जनता पार्टीची भावना देखील उपकाराची नाही, मराठीची सेवा करण्याची भावना भारतीय जनता पार्टीची अगदी सुरुवातीपासून आहे. जे साठ वर्षामध्ये काँग्रेसला जमलं नाही किंवा इतर कुठल्याही पक्षाला जमलं नाही ते भारतीय जनता पार्टीने केलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. ही उपकाराची भाषा अजिबातच नाही. माय मराठीची सेवा करण्याची संधी भारतीय जनता पार्टीला आदरणीय मोदीजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वा नेतृत्वामध्ये मिळाली, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे आणि अभिमान आहे मराठी माणूस म्हणून. आणि ज्या पद्धतीनं भाषिक मुद्द्यावरून राजकारण केलं जातं आणि ज्या पद्धतीनं हिंदी मराठी वाद आपल्या राजकीय फायद्यासाठी, आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी पक्षांकडनं केलं जात असेल तर त्याचा निश्चितपणे विरोध केला पाहिजे.
ठीक आहे.
महाराष्ट्राची समृद्ध परंपरा आहे, संत महंताची परंपरा आहे, किमान त्या परंपरेला नख लावण्याचं काम आपल्या राजकीय स्वार्थासाठी इतरांनी करू नये एवढंच मला म्हणायचं आहे. उबाठा गटाला तर मराठीबद्दल बोलायचा आधी सौरभजी आणि प्रसादजी, उबाठा गटाला मराठीबद्दल बोलण्याचाच अधिकार नाहीये.
ते त्यांनी बंद करावं आणि त्या भाजपाच्या आमदारांनी पण हे मागणं बॅक. हो, तुम्ही मला शिकवू नका हो, आम्हाला काय बोलायचा अधिकार आणि काय बोलायचा अधिकार नाहीये. तुम्हाला किती अधिकार आहे ना तो आम्हाला माहिती आहे.
मी मीच तुम्हाला सांगणार, कारण तुम्ही मराठीची तुम्ही तुम्ही पहिल्यांदा मराठीची गळचेपी करून हिंदी सक्ती करण्याचा निर्णय तुम्ही घेतला होता, त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, त्यामुळे तुम्ही मराठीबद्दल सांगू नये.
काय काय प्रकारचे तुम्ही काय काय प्रकार काय काय प्रकारे तुम्ही काय काय प्रकारे हिंदी लादायचा प्रयत्न केलेला आहे ना, काय काय प्रकारांनी तुम्ही मराठी माणसाला डावलण्याचा प्रयत्न केला ना, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि नवा नवा मौलवी आहे ना तो जास्ती जोरात बांग
तुम्ही तुमच्या
तो
देतो,
नेतृत्वामध्ये उद्धव
जनाब
म्हणून नवनाथ
ठाकरे
उद्धव
बन, तुम्ही जास्ती
मुख्यमंत्री असताना
ठाकरेंना उर्दूत
बांग देऊ नका
सक्ती
सांगतो.
इकडे.
झाली होती हिंदीची, या त्यामुळे उबाठा गटाला तर मोर्चा काढण्याचा अधिकार नाहीये.
आत्ता आत्ता नवीन राजकारणात आलाय ना तर नवीन नवीन बांग देऊ नका तुम्ही.
तुम्हाला किती अधिकार आहे ना तो पूर्ण महाराष्ट्राने पाहिलाय.
जे सत्य आहे ते स्वीकारा, नवीन बांध द्यायचा विषय नाही.
हो, सत्य तुम्ही स्वीकारा.
जे सत्य आहे ते स्वीकारा.
दरवेळी तुम्ही एखादी भूमिका घेता आणि तुम्हाला माघार घ्यावी लागते निर्लज्जपणे.
अखिलेशजी मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी पहिली ते बारावी पर्यंत हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते.
घेता कशाला? प्रयत्न करता चाचपणी करायची आणि नंतर सपशेल आपटतात तोंडावर आणि मग मागे यावं लागतं तुम्हाला.
त्यामुळे उबाठा गटाला मराठीबद्दल बोलण्याचा अजिबात अधिकार नाही.
लाज वाटत नाही तुम्हाला? अहो तुम्हाला पहिला लाज वाटते का?
राज ठाकरे यांची भूमिका एक वेळ प्रामाणिक आहे, पण उद्धव ठाकरे यांची भूमिका अतिशय दुटप्पी आहे.
वारंवार काहीतरी चाचप चाचपणी करता, काहीतरी एक प्रयोग पुढे करायचा, मराठी माणसावर काहीतरी लादायचा, नंतर मराठी माणूस जेव्हा तुमच्या अंगावर येतो ना तर घाबरून मागे जाता शेपटी घालून.
त्यांना अजिबात मराठीबद्दल बोलण्याचा अधिकार नाहीये.
कसलं सरकार चालवता महाराष्ट्राचं की गुजरातचं?
हो, आज तुम्ही आज एका मराठी
पहिलं हे ठरवा.
घाबरायचा विषय नाही.
माणसावर बोटल बोटल मारलं तुम्ही, त्याबद्दल जरा बोला.
हिंदी सक्ती तुमच्या सरकारमध्ये केली होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हिंदी सक्ती झाली होती
अहो
कशासाठी होती
आणि
जाओ, उद्धव ठाकरे
आणि
त्याबद्दलच्या
मुख्यमंत्री
व्यापारीचा कसा उपयोग केला
धोरणावर स्वाक्षरी
असताना ना उद्धव ठाकरे
जात होते तुम्ही?
उद्धव ठाकरेंची आहे.
साहेबांनी काय लादली नव्हती हिंदी.
त्यामुळे आज जे काही तुम्ही करताय ती पूर्णपणे नौटंकी आहे.
हे हिंदी लादायचं जे काय पाप आहे ना हे तुमच्या माती आहे.
याला फक्त नौटंकी म्हणतात.
तुमचे मुख्यमंत्री आहे ना खोटा बोलतात, धडधडीत धडधडीत खोटा बोलतात महाराष्ट्र समोर.
त्यामुळं उद्धव ठाकरे किंवा उबाठा गटाने अशा पद्धतीनं मोर्चा काढण्याचा अजिबात अधिकार नाहीये.
एनईपीचा दाखला, अरे एनईपी वाचलं तरी आहे का? Navnath Ban, तुम्ही एनईपी जरा वाचा, जरा सुशिक्षित
उद्धवजी ठाकरे यांच्या
अजिबात नाही.
वागा.
ज्यांना
नेतृत्वात तो निर्णय झाला होता आणि त्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती आली होती.
जरा माहित नसेल ना तर बोलायच्या आधी जरा विचारपूर्वक बोलत जा.
त्यामुळे उबाठा गटाने ही नौटंकी थांबवली पाहिजे अशा पद्धती.
या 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 वादात या वादात या
अहो जाऊ द्या,
हो काय तुम्ही टीव्हीवर धमकी
वादात हस्तक्षेप या वादात हस्तक्षेप याच्यासाठी सगळ्यांचे नाही नाही शैलेश पांडेंनी कधीही स्वतःला
सांगायचं भाजपाचा कार्यकर्ता म्हणून.
हो
व्यापाऱ्यांचं प्रतिनिधित्व म्हट केलंच नाहीये, त्यासाठी तरुण शर्मा स्वतंत्र आहेत. Navnath Ban, आपल्याला असं वाटतं का की इथे एकाच विषयाचे अधिक लोक जमलेले आहेत आणि खास करून भाजपाचे?
काय झालं, आपल्याकडे मुद्दे नसले की आपण मग मुद्द्यावर येतो आणि मग वेगवेगळी भाषा सुरू होते, आपल्याला प्रतिवादासाठी मुद्दे नसतात. कारण काय आहे, ज्या पद्धतीनं उबाठा गट आज मोर्चा काढला आणि मोर्चामध्ये पन्नास खोके एकदम ओके अशा पद्धतीच्या घोषणा केल्या, त्यामुळं हा अजेंडा मराठीचा मुळात नव्हताच. हा उबाठा गटाकडनं राजकीय हेतूने काढलेला मोर्चा होता, हे महाराष्ट्राच्या जनतेनं बघितलंय आणि महाराष्ट्राची जनता अतिशय सुज्ञ आहे. ज्या पद्धतीनं प्रताप सरनाईक यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली, त्यांच्यावर बॉटल फेकण्यात आली, या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकीय अजेंडा होता.
कोणत्याही राजकीय पक्षाने काढला नव्हता हा मोर्चा. मराठी
उबाठा गटाचा हेतू राजकीय अजेंड्याचाच होता.
जाओ, गृह विभाग तुमच्याकडे आहे, जरा माहिती घेत जा.
कदाचित मनसेचा प्रामाणिक हेतू असेल की तो मराठीच्या मुद्द्यावर काढला पाहिजे, पण उबाठा गट हे सातत्यानं या प्रकरणामध्ये राजकारण करते अतिशय सुरुवातीपासनं, म्हणजे हिंदीच्या सक्तीपासनं ते फेक नरेटिव्ह पसरून महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती लादली जाते अशा पद्धतीनं ही सगळी आपण उबाठा गटाची सुरुवातीपासूनची भूमिका जर का बघितली तर ती सातत्यानं राजकीय हेतूने प्रेरित आहे, याच्यामध्ये अजिबात शंका नाही आहे.
अहो नरेटिव्ह पसरायचं पसरायचं पूर्ण पूर्ण रजिस्ट्रेशन आणि ट्रेडमार्क भारतीय जनता पार्टीकडे, दुसरा कोण कसं काय करेल ते?
त्यामुळं अशा पद्धतीनं फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं केला जातोय आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस हा अतिशय सुज्ञ आहे आणि तो अशा पद्धतीच्या फेक नरेटिव्हच्या जाळ्यामध्ये अडकणार नाही. तो विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसोबत उभा राहिला. येणाऱ्या काळात देखील भारतीय जनता पार्टी मराठी माणसाची प्रामाणिक सेवा करते, त्यामुळे येणाऱ्या काळात देखील भारतीय जनता पार्टीसोबतच तो मराठी
ठीक आहे,
ठीक आहे,
माणूस उभा राहील, यामध्ये अजिबात शंका नाही.
असेच असेच निर्णय परत परत मागे घ्यायला लागणार. भारत
हम्म.
ते मराठी विरोधात तेव्हा असंच त्यांना धूळ चारली जाणार, मराठी माणूस त्यांना त्यांचे निर्णय मागे घ्यायला लावणार.
निर्णय तुम्ही मागे घेतला, तुमच्या तुमचा निर्णय होता. उबाठा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना निर्णय झालेला होता.
हे पण बोला जरा ठामपणे.
रघुनाथ माशेलकरजी यांच्या नेतृत्वात स्थापन झालेल्या समितीने घेतलेला निर्णय होता.
अहो जाऊ द्या, खोटा बोला पण रेटून बोला. Navnath Ban जरा अभ्यासू वागा.
U-turn you U-turn मध्ये उबाठा गटांची आघाडी आहे, याच्याबद्दल अभ्यास तुम्ही करा अखिलेशजी, अखिलेशजी अभ्यास तुम्ही करा.
निर्णय तेव्हा झालेला नव्हता, निर्णय तेव्हा झालेला नव्हता. तुमचा अभ्यास किती तोडका आहे, तुमचा अभ्यास तुम्हाला किती कळत नाही, किती मूर्खतेचं प्रदर्शन
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कॅबिनेटमध्ये घेतलेला निर्णय आहे.
इकडे देऊ नका. पत्रकार म्हणून तुमच्याबद्दल आदर होत आहे, परंतु जे काय तुम्ही आता धडधडीत खोटं बोलत आहात ते पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे.
तुमच्या गटाचे एक उपनेते त्या समितीमध्ये होते, हे देखील महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
उगीच काहीतरी तुमच्या मूर्खतेचं प्रदर्शन इथे देऊ नका. जरा नीट पहा, नाही तर गुगलवर जाऊन आर एन डी करा.
त्यामुळं खोटं बोलण्याची आणि युटर्न घेण्याची परंपरा ही अखिलेशजी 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 खोटं बोलण्याची आणि युटर्न घेण्याची परंपरा ही उद्धव ठाकरे गटाची आणि उबाठाची आहे.
फार फार बाकी काही जमलं नाही तर. आता हे कोण आता कोण बोलतंय? अखिलेश उत्तर प्रदेशला इथे अखिल चित्रे.
कारण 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 मराठी बद्दलचा निर्णय, मराठीचं पहिलं धोरण स्वीकारण्याचा निर्णय, माफ करा हिंदीचं पहिलं धोरण स्वीकारण्याचा निर्णय हा उबाठा गटाने घेतला होता आणि त्याच्यावर मुख्यमंत्री म्हणून उद्धव
पहिलं बरोबर बोलला तुम्ही, आणि
ठीक आहे,
ठाकरे यांनी स्वाक्षरी देखील केली होती, हे महाराष्ट्राला माहिती आहे.
दुसरं जे राहिलं ना अंमलबजावणी करायचं काम, हे तुमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एनईपीचा खोटा
त्या त्यामुळं
ठीक आहे,
दाखला देत सांगितलेला.
अखिलेशजी अखिलेशजी अखिलेश
हे वारंवार या
बिलकुल. एक प्रश्न मगाशी जो मी मनसेला विचारला त्याच अनुषंगानं आपल्याला अखिल चित्रे यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. अखिलजी, आधी खुलासा करून घेतो, आवाज आवाज येतोय का? काही तांत्रिक अडचणी दिसत आहेत. मला वाटतं Navnath Ban यांच्याकडे कदाचित उत्तर असू शकतं. मनसेनं स्पष्टपणे सांगितलंय क्रियेला प्रतिक्रिया होती. उत्तर प्रदेशातून आलेले असू देत किंवा अमराठी व्यापारी असू देत, कोणाचाही माज सहन केला जाणार नाही. Navnath Ban, कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही आम्हाला सुरक्षित वातावरण देणार आहात का?
प्रसादजी, मोर्चाला मोर्चाने उत्तर देणं याच्यामध्ये काहीही गैर नाहीये. जर का व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता आणि त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा उबाठा गटाला मोर्चा काढायचा असेल तर त्याबद्दल आपलं संविधान, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपल्या सगळ्यांना तो अधिकार देते. मोर्चा काढण्याचा अधिकार महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला आहे आणि मोर्चाचं स्वागतच आहे, कारण आंदोलन, मोर्चा ही देखील आपली परंपरा.
बिलकुल नवनाथजी माझे सहकारी, मला सांगा, अहो या मोर्चामध्ये ज्या घोषणा दिल्या जातात, बॉटल फेकली जाते, त्याच्यानंतर इशारे दिले जातात, धमक्या दिल्या जातात, समाजातले बाकीचे घटक घटक घाबरतात ना, त्यामुळे भीती वाटायला लागते. मग तुम्ही कायदा सुव्यवस्था सांभाळणारे, तुमच्यावर जबाबदारी सगळ्यात मोठी आहे नवनाथजी. तुम्हाला महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी निवडून दिलंय लोकांनी.
आपला कायदा हातात घेऊ नये आणि कुणालाही त्रास होणार नाही याबद्दल अशा पद्धतीने मोर्चे काढले पाहिजे, हे आमचं मत आहे. कुणीही कायदा हातात घेऊ नये. एखाद्या मंत्र्यांवर अशा पद्धतीचं बॉटल फिरकवणं याचं समर्थन कोणीच करणार नाही आणि कायद्यानं त्याबद्दल योग्य ती शिक्षा पोलीस विभाग निश्चितपणे करेल, याबद्दल अजिबात शंका नाही. महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे.
हम्म
इथं मराठी माणूस असो किंवा इतर भाषिक लोक राहतात, गुण्या गोविंदाने राहत असतील तर त्या सगळ्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि सगळ्यांना कायदा आणि सुव्यवस्थेच्या चौकटीमध्ये राहून कुठलेही आंदोलन करायला काही हरकत नाहीये.
ठीक आहे.
परंतु जर का कोणी कायदा आणि सुव्यवस्था हातात घेत असेल आणि आपला राजकीय अजेंडा पन्नास खोके एकदम ओके अशा पद्धतीच्या घोषणा देऊन आपला राजकीय हेतू पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्र अशा राजकीय अजेंड्याला भीक घालणार नाही.
हम्म ठीक आहे.
मराठी माणूस देखील अशा राजकीय अजेंड्याला भीक घालणार नाही.
ठीक आहे सर.
शैलेश पांडे, शैलेश पांडे ऐकताय का?
आम्ही याचं उत्तर द्या त्यांनी पहिलं.
तरुण शर्मा तुम्ही ऐकताय का? आक्षेप काय आहेत आणि संताप कोणत्या प्रकारे आणि का व्यक्त होतोय ते लक्षात येत आहे का आपल्या?
ते बघा, ते प्रसादजी, ते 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 त्यांचं.
प्रसाद प्रसादजी प्रसादजी प्रसाद प्रसादजी निशिकांत दुबे यांचं वक्तव्य ही भारतीय जनता पार्टीची भूमिका नाही आहे. निशिकांत दुबे यांचं वक्तव्य अतिशय त्यांचं वैयक्तिक वक्तव्य आहे. भारतीय जनता पार्टी त्याचं समर्थन करत नाही. उलट मराठी माणसाच्या विरोधात अशा पद्धतीचं कुणीही वक्तव्य करत असेल तर त्याचा भारतीय जनता पार्टी निश्चितपणे
ठीक आहे,
मग तेव्हा मोर्चे का नाही निघत तुमचे?
निषेध करेल. त्यामुळे निशिकांत दुबे यांचं वक्तव्याशी भारतीय जनता पार्टीचं काही देणे घेणं नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे आणि ते ते निषेधार्ह आहे.
तुम्ही स्वतःला मराठी समजता ना, मग तेव्हा मोर्चा ना का का नाही काढलं चौबेच्या विरोधात?
त्याचा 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 त्या संदीपजी त्या त्या वक्तव्याचं कोणी समर्थन करणार नाही.
माझा पांडेला प्रश्न आहे, पांडेने मोर्चा काढला का चौबेच्या विरोधात?
काल भारतीय जनता पार्टी
पांड
तुम्ही मोर्चा काढलात का? या एका प्रश्नाचं उत्तर द्या मला.
भारतीय जनता पार्टीच्या कोणीही त्याचं समर्थन करणार नाही.
चौबेच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने.
एक मिनिट. या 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 चर्चेत शब्दाला शब्द भिडतायत, त्याच्यामुळे बऱ्याचदा मुद्द्यांचीही पुनरावृत्ती होतीये, पण त्या निमित्तानं आणखी पुढे चर्चा वेळेत नेणं गरजेचं आहे. Navnath Ban, माझा आवाज आपल्यापर्यंत अतिशय नीट पोहोचत असेल अशी अपेक्षा. चर्चेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला या गोष्टीचा खुलासा करावा लागेल की सरकार म्हणून भविष्यात येत्या चार महिन्यात आणखी तणावपूर्ण वातावरण होऊ नये म्हणून काय करणार आहात?
महाराष्ट्र अतिशय शांतताप्रिय आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती देखील तशीच आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, ती टिकली पाहिजे, यासाठी भारतीय जनता पार्टी आणि राज्य सरकार निश्चितपणे प्रयत्न करते आणि महाराष्ट्रात कुणीही कायदा हातात घेणार नाही, कशाही पद्धतीची मारहाण होणार नाही, यासाठी पोलीस व्यवस्था आणि गृह खातं देखील सतर्क आहे. महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे आणि संविधानानुसार कायद्यानुसारच महाराष्ट्रातल्या गोष्टी चालतील. अशा पद्धतीच्या कुठल्याही मारहाणीचं दोन्ही बाजूने, म्हणजे एका बाजूला हिंदी बोललं नाही म्हणून मारहाण करणं किंवा आम्ही मराठी बोलणारच नाही अशा पद्धतीची दोन्ही बाजूची जी कटुता महाराष्ट्रामध्ये नाही आहे. महाराष्ट्राची आपली वैभवशाली परंपरा आहे, सगळ्यांना एकत्र घेऊन गुण्या गोंदा गोविंदाने राहणारा महाराष्ट्र आहे आणि याच्यात जर का कोणी कायदा आणि सुव्यवस्था हातात घेत असेल तर त्याच्यावर गृह खातं कायदा कारवाई करण्यासाठी समर्थ आहे.
ठीक आहे.